सु. ए. सो. चे ग. बा. वडेर हायस्कूल पाली सुधागड येथे महात्मा_गांधी जयंती व लालबहादुरशास्त्री जयंती साजरी. Raigad OV News, Pali, Sujit Jagtap. सु. ए. सो. चे ग. बा. वडेर हायस्कूल पाली सुधागड येथे आज महात्मा_गांधी जयंती व लालबहादुरशास्त्री जयंती साजरी करण्यात आली. सन्माननीय प्राचार्य भाऊसाहेब घोडके सर यांचे मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेचे पर्यवेक्षक सन्माननीय श्री संतोष चांदोरकर सर यांनी भूषविले, तर सदर कार्यक्रमास शाळेचे उपमुख्याध्यापक सन्माननीय श्री खाडे सर उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन इयत्ता सातवीच्या वर्ग शिक्षकांनी केले. कार्यक्रम प्रसंगी प्रथमत महात्मा_गांधी व लालबहादुरशास्त्री यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले व दीप प्रज्वलन करण्यात आले. इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी महात्मा_गांधी व लालबहादुरशास्त्री यांच्या जीवनातील प्रसंगांचे वर्णन केले. तसेच काही विद्यार्थ्यांनी कविता सादर केल्या. विद्यार्थ्यांची भाषणे झाल्यावर शाळेचे उपमुख्याध्यापक श्री सुदर्शन खाडे सर आणि श्री सुजित जगताप सरांनी आपल्या मनोगतातून या दोन्ही महान व्यक्तींच्या जीवनातील गुणांचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री चांदोरकर सर यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. तसेच स्पर्धेमध्ये सहभागी सर्व विद्यार्थ्यांना पर्यवेक्षक श्री चांदोरकर सर यांच्याकडून पारितोषिक देण्यात आले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुजित जगताप सर यांनी केले, तर प्रास्ताविक श्री सुनील तिरमले सर यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन श्री तडवी सर यांनी केले. अशा प्रकारे कार्यक्रम मोठ्या आनंद उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.